नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, द्रोणाचार्य अकॅडमीमध्ये मी आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. अभ्यास करताय ना? करायलाच पाहिजे. आज आपण मराठीमधील व्याकरण विभागातील उपसर्ग शब्द हे पाहणार आहोत. तर हे उपसर्ग शब्द कसे ओळखायचे, तर त्याची अगदी सोपी पद्धत मी तुम्हाला सांगत आहे. तर मूळ शब्दाच्या आधी एक किंवा अधिक अक्षरे लागून जो शब्द तयार होतो त्यांना आपण उपसर्ग घटित शब्द असे म्हणतो. मग म्हणजेच आधी लागणाऱ्या अक्षरांना उपसर्ग घटित शब्द म्हणतात. लक्षात ठेवा विद्यार्थ्यांनो, आधी लागणाऱ्या अक्षरांना उपसर्ग घटित शब्द म्हणतात. त्याची काही उदाहरणं मी तुम्हाला इथं खाली सांगत आहे. तर उपसर्ग घटित शब्द प्लस मूळ शब्द आणि तयार होणारा शब्द म्हणजे उपसर्ग घटित शब्द. म्हणजेच सु हा त्या शब्दातला उपसर्ग झाला, विचार हा त्या शब्दातला मूळ शब्द झाला आणि सुविचार हा तो उपसर्ग घटित शब्द तयार झाला. तसंच दुसरं उदाहरण आहे गैरसमज. समजा तुम्हाला गैरसमज हे एक उदाहरण दिलं असेल तर त्याच्यातला उपसर्ग कसा ओळखायचा, तर मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे जो आधी शब्द लागतो त्याला आपण म्हणतो उपसर्ग घटित शब्द. म्हणजेच गैर प्लस समज म्हणजेच गैरसमज. इतकं सोपं आहे. धन्यवाद.